मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने श्रवण करणार आहोत शनि प्रदोष व्रतकथा. तर आज धनत्रयोदशीच्या दिवशी शनि प्रदोष आलेला आहे. तर संतान प्राप्ती धनप्राप्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर आज सर्वांनी खिरीचा प्रसाद बनवायचा, ती खीर भगवान शिवाला अर्पण करावी, कुबेर देवताला, लक्ष्मी मातेला बेलाच्या झाडाखाली नैवेद्य द्यावे, कारण याच्याने महालक्ष्मी खूप प्रसन्न होते. जर घरात चांदीचे नाणे असतील या विकत आणले असेल तर ते चांदीचे नाणे देवघरात पूजून लाल कपड्यात बांधून थोडे तांदूळ बांधून लॉकरमध्ये ठेवावे. धनत्रयोदशीच्या दिवशी जर सोने चांदी जर आपण आणले तर आपल्या घरामध्ये धनसमृद्धीची आणि पैशांमध्ये आर्थिक विकास होतो, लाभ होतो, वर्षभर अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी या वस्तू नक्की आणायला महत्त्व आहे. जर सोने चांदी नाही आणू शकले तर या दिवशी गूळ, धने, मातीचे दिवे, मीठ, झाडू, पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, एक रुद्राक्ष असे सुद्धा आणले या 5 वस्तू तरी सुद्धा माता लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होते. आणि या पाचही वस्तू पूजून आपल्या लॉकरमध्ये एक पोटली बनवून ठेवावी. हळकुंड बी आणलं तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे धनत्रयोदशीच्या दिवशी या वस्तू नक्की खरेदी करायच्या, कारण की हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर प्रदोषाचा दिवस सुद्धा आजचा शनी प्रदोषाच्या दिवशी धनत्रयोदशी आलेली आहे, तर खूप काही महत्त्व वाढून गेले आहे. तर प्रदोष कालावर नक्की भगवान शिवाची पूजा करा आणि ही व्रतकथा नक्की ऐका. ही व्रतकथा आपण ऐकली तरी सुद्धा आपल्यावर माता लक्ष्मी, कुबेर लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नच होतील. तर आपण शनी प्रदोषाची व्रतकथा ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सदाशिव ही 4 अक्षरे जो नेहमी मनोभावे उच्चारतो तो शिवाचे पूजन करीत असतो. जो शिवनामाच्या जपाने शुद्ध झालेला आहे त्याला कोणत्याही प्रायश्चिताची गरज नाही. शिवनामाचा महिमा फार अगाध आहे. जो प्रदोष व्रत नेहमी पाळतो त्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. ज्याला आयुष्य, आरोग्य, सुखसंपत्ती, संतती आणि दिव्य ज्ञान सहजासहजी आणि भरपूर प्रमाणात हवे असेल त्याने हे प्रदोष व्रत मनोभावे करावे. हे व्रत केले की त्याचे दारिद्र्य आणि दुःख 6 महिन्याच्या आत नाहीसे होते. 1 वर्षभर प्रदोष व्रत केले तर चांगले असे ज्ञान प्राप्त होते. 12 वर्ष प्रदोष व्रत आचरण्याच्या घरी भाग्यलक्ष्मी स्वतःहून चालून येते. व्यास महर्षींनीच हा महिमा सांगितला आहे. जो कोणी हा महिमा खोटा आहे असे म्हणेल त्याला याच जन्मी फार दुःख प्राप्त होईल, क्लेश सहन करावे लागतील. हा महर्षी व्यासांनी सांगितलेला महिमा खोटा आहे असे जो कोणी म्हणतो तो निश्चित दांभिक आहे असे समजावे. त्याची भक्ती ज्ञान काल्पनिक आहे, खोटे आहे असे समजावे. त्याचा गुरुसुद्धा काल्पनिक आहे असे खुशाल समजावे. आणि पार्वती परमेश्वराच्या चरणी ज्याचे मन जडले आहे त्याहून पवित्र असा दुसरा कोणीही नाही, हे पक्के लक्षात ठेवावे. मृत्यूसारखी मोठमोठी संकटे सुद्धा प्रदोष व्रताने नाहीशी होतात. आता मी एक कथा सांगतो, ती ऐका. असे म्हणून सूत, शौनिक आदी ऋषींनी शिवमहिमा दाखवणारी एक कथा सांगू लागले. फार फार पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी होता, धर्मशील होता, परंतु तो शिवाचे भजन पूजन मात्र कधी करीत नसे. त्यामुळे एकदा काय झाले, शाल्व देशाचा राजा आपले फार मोठे सैन्य घेऊन राजा सत्यरथावर चालून आला. दोघांमध्ये 7 दिवस घनघोर युद्ध झाले. शेवटी राजा सत्यरथ युद्धात मारला गेला. शत्रूंनी सत्यरथ राजाच्या नगरात प्रवेश केला. सत्यरथ राजाची राणी गरोदर होती. तिचे दिवस भरले होते, पण शत्रू नगरात शिरताच ती एकटीच चोर वाटेने रानात पळून गेली. सुकुमार अशा त्या राणीला चालताना पायाला खूपच काटे टोचत होते. श्रमाने मूर्छा येऊन जागोजागी पडत होती. सावध झाली की शत्रूच्या भीतीने मागे पुढे पाहत पुन्हा पळत होती. राणी दिसायला अतिशय सुंदर होती. मदनाला सुद्धा मोह पडावा असे तिचे अप्रतिम रूप होते. पण देवाची गती गहन आहे. जिचे नखही सूर्याला कधी दिसत नसे ती सुंदरी अशी गरोदर अवस्थेत एकटीच रानात येऊन पडली होती. नळाची दमयंती किंवा भिलिनीच्या रूपात असलेली भगवान शंकराची सती पार्वतीच पुन्हा या वनात संचार करीत आहे असे वाटत होते. प्रत्येकाला आपल्या कर्माची फळे भोगावीच लागतात, त्याला इलाज नाही. सर्वत्र भटक भटक भटकून शेवटी बिचारी एका वृक्षाखाली दमून बसली. त्यातच तिला प्रसव वेदना सुरू झाल्या. जिचा शब्द तळ हातावर झेलण्यासाठी 100 दासी मागे पुढे हसत त्या राणीला आज भांडेभर पाणी द्यायला सुद्धा कोणी नव्हते. ती राणी इंदुमती तेथे जमिनीवर गडाबडा लोळत होती. पाण्यासाठी मोठमोठ्याने टाहवा फोडत होती, पण ऐकणार कोण? थोड्या वेळात ती त्या झाडाखालीच प्रस्तुत झाली. तिला एक सुंदर मुलगा झाला, पण आता ती तहानेने व्याकुळ झाली होती. त्यामुळे तिला काही सुचेना. अजान अभरकाला तेथेच त्या वृक्षाखाली सोडून राणी इंदुमती तशा अवस्थेत बसत उठत जवळच असलेल्या सरोवरापाशी गेली. तिने सरोवराच्या पाण्यात पाय टाकला, मात्र तेवढ्यात एका मगरीने तिचा पाय आपल्या तोंडात धरला व तिला मारून टाकले. बिचारा नवजात राजपुत्र जमिनीवर एकटाच पडला होता आणि जंगलातल्या वृक्षाखाली मोठमोठ्याने रडत होता. त्याच रस्त्याने उमा नावाची एक ब्राह्मण विधवा येत होती. तिच्या कडेवर 1 वर्षाचा लहान मुलगा होता. तिलाही जमात ज्ञात्याचे कुणीच नव्हते. या चिमण्या बाळाला पाहून तिला मनामध्ये फार दया आली. नाळ सुद्धा न कापलेला हा सुंदर बाळ येथे कसा आला? तिला काहीच समजेना. हा कोणत्या बरं जातीचा असेल? त्याला आपण उचलून घ्यावे की नाही? कोणत्या बरं जातीचा असेल? आणि जर आपण उचलून नाही घेतले तर जंगलातील हिंसू पक्षी याला मारून टाकतील. काय करावे बरे? क्षणभर तिला काहीच सुचेनासे झाले. तेवढ्यात एका यतीच्या वेशाने भगवान शंकर तिथे आले. त्यांनी सांगितले, तू हा बाळ जरूर आपल्या घरी ने, याच्यामुळे लवकर तुझा भाग्योदय होईल. हा क्षत्रिय कुमार आहे, तरी पण स्वतःच्याच मुलासारखा तू त्याचा सांभाळ कर. मात्र दुसऱ्या कुणालाही ही गोष्ट सांगू नको. एखाद्या दरिद्री माणसाला परीच सापडावा चिंतामणी रत्न सापडावा अशा माणसाच्या आपोआप पुढ्यात येऊन पडावे किंवा मेलेल्याच्या मुखात आपोआप अमृत पडावे, तसा हा बाळ तुला आता सापडला आहे. त्याचे पालन तू नीट जीवाभावाने कर. एवढे सांगून शंकर लगेचच गुप्त झाले. मग उमेने दोन्ही पुत्र उचलून घेऊन प्रवासात सुरुवात केली. स्वतःच्या मुलाचे नाव तिने सुचिव्रत ठेवले व राजपुत्राचे नाव तिने धर्मगुप्त असे ठेवले. दोघांना कडे खांदेवर घेऊन ती गावात घरोघर भिक्षा मागत असे. कोणी विचारले तर हे माझ्याच पोटचे दोन्ही मुलं आहेत असे ती सर्व विचारणाऱ्यांना सांगत असे. अशा तऱ्हेने दोन्ही मुलांना घेऊन फिरता फिरता ती एक चक्र नावाच्या नगरात आली. तेथे तिला एक सुंदर व मोठे शिवालय दिसले. शिवालयात अनेक थोर ऋषी बसले होते. त्यावेळी तेथे शिवाची आराधना सुरू होती. महान श्रेष्ठ अशा शांडिल्य ऋषीच्या देखरेखीखाली त्या मंदिरात यज्ञयाग सुरू होता. उमा आपल्या दोन्ही पुत्रांसह त्या शिवालयात आली व पूजा पाहत तेथे उभी राहिली. धर्मगुप्ताकडे आपल्या तेजस्वी डोळ्यांनी निरखून पाहत शांडिल्य ऋषी म्हणाले, अरे रे रे, दैवाची गती किती विचित्र आहे पहा. हा खरे तर राजपुत्र, पण आज दीन होऊन गरीब होऊन येथे भिक्षा घेण्यासाठी आपल्या घरी आला आहे. उमेने शांडिल्य ऋषीचे नम्रपणाने पाय धरले व त्यांना म्हटले, महाराज, आपण तर त्रिकालज्ञानी आहात. तुम्हाला भूत भविष्य आणि सर्व काही समजते. महाराज, आपण माझ्यावर कृपा करा आणि याचे आईवडील कोण आहेत, जिवंत आहेत की मेले आहेत हे मला सांगा. तेव्हा तिला उठवत शांडिल्य ऋषी म्हणाले, या राजपुत्राचा पिता सत्यरथ नावाचा एक राजा होता. एकदा काय झाले, हा प्रदोषाच्या वेळी भगवान शंकराची पूजा करीत बसला होता. तेवढ्यात त्याच्या शत्रूंनी त्याच्यावर नगरावर हल्ला केला. नगरातील सर्व बाजूंनी वेढा पडला. तेव्हा शंकराची पूजा तशीच सोडून तो शत्रूशी लढायला रणांगणात गेला. शत्रूंना ठार मारले हे खरे, परंतु नंतर पूजा पूर्ण न करता सत्यरथाने जेवण केले. पूजा पूर्ण करण्याचे विसरून गेला. त्यामुळे तो या जन्मात अल्पायुष्य होऊन मरण पावला. म्हणून कोणीही चालू असलेली भगवान शंकराची पूजा सोडून जाऊ नये. त्याच्या आईने सुद्धा कपटाने आपल्या सवतीचा प्राण घेतला आणि तिला मारून टाकले. हा राजपुत्र धर्मगुप्त याने मागच्या जन्मी शंकराचे कोणतेही व्रत अजिबात केले नाही, म्हणून आता हा जन्मताच हा आई वडिलांना पारखा झाला. म्हणून प्रदोषाच्या वेळी मनापासून भक्तीने शंकराचे पूजन करावे. कधीही शंकराची पूजा अर्धवट करून उठू नये. प्रदोष काळात देवी पार्वती समोर भगवान शंकर स्वतः नृत्य करीत असतात आणि सरस्वती वीणा वाजवत असते. पुरोहित सुस्वर बासरी वाजवत असतात. लक्ष्मी छानसा ताल देत असते, तर भार्गवी मधुर आलाप घेत असतात. शिवाचा परम मित्र तो यक्षपती तो हात जोडून समोर उभा असतो. सगळेच्या सगळे यक्ष, गण, गंधर्व, किन्नर, देव तेथे सभोवती उभे राहून शंकराचे नृत्य पाहत असतात. असा हा भाग्यवान प्रदोष काल आहे. मुनिराज, आपण मला एवढे चांगले ज्ञान दिले, बहुमोल असे ज्ञान दिले. मी आपल्याला आता शरण आली आहे. आता माझा हा पुत्र दारिद्र्य का झाला हे सांगावे. उमा विनयाने म्हणाले, तुझ्या या पुत्राने मागच्या जन्मी खूप पैसा मिळवला, अन्यायी मार्गाने संपत्ती जमा केली, पण दान मात्र कोणालाही अजिबात केले नाही. शंकराचे पूजनही कधी केले नाही. तसेच जर परान्न चोरून खाल्ले तर जीभ जळते, दुसऱ्याचा पैसा फसवून घेतला तर घेणाऱ्याचा हात जळतो आणि अंधत्व येते, हे लक्षात ठेवायला हवे.
शांडिल्य ऋषी त्या स्त्रीला उमेला म्हणाले. मग उमेने आपले दोन्ही पुत्र आदराने ऋषीच्या पायावर घातले. ऋषींनी त्यांना पंचाक्षर मंत्र दिला आणि प्रदोष व्रत करा असे सांगितले. प्रदोष, पक्ष प्रदोष, सोम प्रदोष, शनी प्रदोष हे जास्त महत्त्वाचे असतात. त्या त्रयोदशीत काही खाऊ नये, सत्कर्म करावे. 3 घटका रात्र झाले की अतिशय भक्तिभावाने शंकराची पूजा करावी. प्रथम गाईच्या शेणाने भूमी सारवावी, नंतर तेथे कर्दळी केळीचा छानसा मंडप तयार करावा. त्यावर सुगंधित फुलांच्या माळा सोडाव्यात. आपण स्वतः शुभ वस्त्र नेसावे, पांढरे गंध, पांढरी सुवासिक फुलं घ्यावीत. मग आपल्यासमोर श्री शंकराचे लिंग स्थापन करावे आणि मनोभावे यथासांग यथाविधी शंकराचे पूजन करावे. दक्षिण भागाला मुरतकांची पूजा करावी. उजव्या बाजूला अग्नी असावा. त्याचप्रमाणे गजानन, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव यांची योग्य प्रकारे पूजा मनोभावे पूजा करावी. 8 दिशांचे पूजन करावे. पूजा झाल्यानंतर पवित्र मनाने शिवाचे ध्यान करावे. तो गौरीनाथ मनाने अतिशय निर्मळ आहे. कोटीचंद्राच्या प्रकाशासारखा अतिशय शीतल आहे. अशा सनातन पूर्ण ब्रह्माची पूजा आपण मनापासून व यथासांग केल्याने आपल्या मनातील इच्छित कार्य पूर्ण होतात. उमेने समोर ठेवलेल्या धर्मगुप्ता आणि सुचिव्रत या दोघांना ऋषींनी असा उपदेश केला. मग ते दोघंजण काही दिवस एक चक्री नगरात राहिले. दोघांनी 4 महिने प्रदोष व्रताचे मुनींनी सांगितल्याप्रमाणे अगदी मनापासून आचरण केले. शिवपूजेची चोरी करणे तर सर्वात मोठे पाप आहे आणि प्रसाद तीर्थ चोरून घेणे ब्रह्महत्येसारखे पाप आहे. असो, अशा रीतीने ते दोघंजण शुद्ध मनाने भक्तिभावाने प्रदोष व्रत करीत होते. एकदा ब्राह्मण पुत्र सुचिव्रत असाच एकटा नदीकाठी फिरत फिरत असताना रस्त्यातील त्याच्यासमोरची दरड एकदम ढासळली आणि त्याने ती दरड एकदम ढासळली आणि त्यातून एक सुवर्ण मोर आणि काठोकाठ भरलेला एक हंडा त्या दरडीमधून निघाला आणि त्याने ते हंडा घरी घेतला आणि आपल्या घरी घेऊन गेला. सुचिव्रत घेऊन आला. उमेला फार आनंद झाला. सुचिव्रताने आपला भाऊ धर्मगुप्ताला आपण आणलेल्या धनाचा अर्धा भाग दिला, पण सुचिव्रत हा मोठा भाऊ असल्याने धर्मगुप्ताने ते धन घेतले नाही. अशा तऱ्हेने भगवान शंकराच्या कृपेने दोघांचे ऐश्वर वाढत चालले होते. ते रोज नियमितपणाने शिवपूजनात रंगून जात होते. एकदा दोघं जण एका वनात विहार करण्यासाठी गेले. त्याच वनात गंधर्व कन्या खेळण्यासाठी आल्या होत्या. त्या मुलींमध्ये एक कन्या दिसण्यात खूप सुंदर होते. राजपुत्र धर्मगुप्त तिच्याकडे आकर्षित होऊन टक लावून पाहत राहिला. धर्मगुप्ता, परस्त्रीकडे असे पाहू नको. अशा तरुण स्त्रिया तरुणांचे चित्तहरण करतात. आपल्या मायावी स्पर्शाने त्यांचे शौर्यहरण करून घेतात. स्त्रियांचा सहवास म्हणजे केवळ अनर्थाला कारण आहे. सुचिव्रताने आपल्या धाकट्या भावाला समजावून सांगत म्हटले. पुढे गेल्यानंतर तेथे त्याला गंधर्व राजाची कन्या अंशुमती दिसली. तीही एखाद्या अप्सरेसारखी सुंदर दिसत होती. अंशुमती ही त्या सुंदर तरुणाकडे एकटक दृष्टी लावून पाहत होती. तिला एकदम आठवले, तिच्या वडिलांनी महेशाला म्हणजे श्री शंकराला विचारले होते की माझी ही सुस्वरूप कन्या, परमप्रिय कन्या मी कोणाला देऊ? तेव्हा पार्वतीपती त्याला म्हणाले होते, धर्मगुप्त नावाचा सत्यव्रत राजाचा मुलगा आहे, त्याला तू तुझी परमकन्या दे. तो माझा परमभक्त आहे, त्याला तुझी कन्या दे. महेशाने सांगितलेला तो तरुण हाच तर नसेल? हा किती सुंदर दिसत आहे. क्षीरसागरातून प्रत्यक्ष चंद्रच जणू काही वर आला आहे.
असे वाटत होते. अंशुमती स्वतःशीच असा विचार करीत होती. प्रथम दर्शनी त्याला पाहताच ती त्याच्या प्रेमात पडली होती. मग तिने आपल्या सख्यांना चतुराईने फुले आणण्यासाठी दुसऱ्या बाजूला पाठवून दिले आणि अंशुमतीने हलक्या आवाजात राजपुत्र धर्मगुप्ताला हाक मारून आपल्याजवळ बोलावले. त्याच्यासाठी तेथे मऊ मऊ पल्लवाचे तिने आसन तयार केले. राजपुत्र त्या आसनावर येऊन बसला. तोही आता मोठ्या खुशीत होता. इतक्या जवळ असूनही अंशुमती त्याच्याकडे सरळ पाहू शकत नव्हती, लाजत होती. शेवटी धीर धरून ती म्हणाली, तुमच्या शृंगार सरोवरात पोहण्याची इच्छा करणारी मी एक राजहंसी आहे. आपला मुखचंद्रमा पाहताच माझे मन आनंदाने नृत्य करीत आहे. माझे नेत्ररूपी भुंगे तुझ्या कमलाभोवती गुंजन करीत आहे. प्रिया, मला आपली म्हणा. मग अंशुमतीने आपल्या हाताने हलकेच गळ्यातील तेजस्वी श्रीमोतिकांची माळ काढली आणि राजपुत्राच्या चरणावर ठेवली. तेव्हा धर्मगुप्त म्हणाला, हे सुंदर युवती, मला आई वडील नाहीत. माझ्या वडिलांना ठार मारून माझे राज्य शत्रूंनी घेतले आहे. मी दारिद्र्य आहे. तुझ्या पित्याला मी पसंत पडणार नाही. आपण माझ्यावर विश्वास ठेवा आणि आपण 3 दिवसांनी या स्थळी आपल्या दोघांच्या लग्नासाठी यावे. मी माझ्या पित्याला सर्व सांगून येथे लग्नासाठी घेऊन येते. असे बोलून तेथून अंशुमती चटकन निघून गेले. धर्मगुप्ताने सर्व हकीकत परत येऊन आपल्या भावाला सांगितले. शांडिल्य ऋषीच्या कृपेचा हा प्रसाद आहे, त्याच्या चटकन लक्षात आले. अशा प्रकारे गुरुचरणावर ज्याची श्रद्धा असते त्याला काहीच कमी पडत नाही. अगदी मृत्यूपासून गुरु त्याचे रक्षण करतात. दोघं भावांनी ही सर्व हकीकत आपल्याला घरी येऊन आपल्या आईला सांगितली. गंधर्व कन्या अंशुमतीने सांगितल्याप्रमाणे तिसरे दिवशी दोघंही पुन्हा त्या वनात गेले. गंधर्व राजा सहपरिवार लग्नाचे साहित्य घेऊन तेथे आधीच आलेला होता. या तरुणांची अधीरतेने वाट पाहत होता. ते दोघे येताच आपल्या सर्व गुण संपन्न असा सुंदर जावई पाहून गंधर्व राजा अतिशय खुश झाला. नंतर त्याने त्यांना आणण्यासाठी पालखी सामोरी पाठवून धर्मगुप्ताच्या आईला उमेला लगेच तेथे बोलावून आणले आणि मग 4 दिवस मोठ्या थाटात, धूमधडाक्यात आणि आनंदात विवाह समारंभ साजरा झाला. स्वर्गातील वस्त्रे, दागिने त्यांनी सन्मानाने विहिणीला अर्पण केले. 1 लाख रथ, 10,000 हत्ती, 1 लाख सुंदर घोडे, 1 लाख दासदासी, रत्नांचे भांडार, स्वर्गीय धनुष्यबाण जावयाला दिले आणि अतिशय मोठी चतुरंग सेना, पराक्रमी सेनापती त्याच्याबरोबर दिला. उमेला मोठा मान देऊन संतुष्ट केले. अंशुमती आता मोठ्या आनंदाने पतीच्या बरोबर चालली होती. त्याच्यासमोर मंगलवाद्याचा गजर होत होता. चतुरंग सेना सभोवताली होते. हे सैन्य घेऊन राजपुत्र धर्मगुप्त आपल्या स्वतःच्या राज्यात विदर्भ नगराजवळ आला. त्याने संपूर्ण नगराला वेढा घातला. गंधर्वाचे बळ फार मोठे होते. त्यांनी विदर्भ राजाचा ताबडतोब पाडाव केला. धर्मगुप्ताचे वडील सत्यरथ राजाचा वध करण्यासाठी दुर्मर्षण राजाला त्यांनी धरून आणले, पण धर्मगुप्ताने त्याला मोठ्या दिलदारपणाने जीवदान दिले. आता देशोदेशीचे राजे आपल्या प्रजेसह कारभार घेऊन विदर्भ नगरीमध्ये दर्शनाला येऊ लागले. मग एक उत्तम असा मुहूर्त पाहून राजा धर्मगुप्त सिंहासनावर बसला होता. उमे मातेला आणि आपल्या ज्येष्ठ बंधू सुचिव्रतेला योग्य प्रकारे मान देऊन धर्मगुप्ताने पुढे 1000 वर्ष उत्तम प्रकाराने राज्य केले. त्याने आपल्या नगरीमध्ये शांडिल्य ऋषींना मोठ्या मानाने बोलावून आणले आणि 100 पदमोहरांची गुरुदक्षिणा त्याच्या चरणावर अर्पण केली.
अनेक रत्ने, अलंकार, वस्त्रही सन्मानाने अर्पण केले. त्याच्या शिवभक्तीमुळे दुःख, शोक, भांडणे, संकटे, रोग, वैधव्य, मरण हे सर्व त्याच्या राज्यातून पळाले. प्रजा सतत राजाचे गुणवर्णन करीत होते. राज्यातील ब्राह्मण तृप्ततेने राजाला रोज चांगले चांगले आशीर्वाद देत होते. राज्यात सगळीकडे आनंदी आनंद भरला होता. अंशुमती सुखात होती. 10,000 वर्ष राज्य केल्यानंतर धर्मगुप्ताने उत्तम प्रकारे व समाधानाने आपल्या सूरज नावाच्या मुलाला आपले राज्य देऊन टाकले. शंकराची मनापासून प्रार्थना केली. भगवान शंकरांनी त्याच्यासाठी दिव्य विमान पाठवले. शंकरांच्या कृपेने धर्मगुप्त राजाला दिव्य देह प्राप्त झाला. आई, भाऊ आणि पत्नी अंशुमतीसह कैलासाला गेला. तेथे शिवदर्शन होता. सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. भक्तांच्या कैवारी शंकरांनी त्यांना उचलून आपल्या हृदयाशी धरले आणि आपल्या जवळच त्यांना अक्षयपद दिले. असे धर्मगुप्ताचे आख्यान होते. जे जे कोणी नित्यनेमाने वाचतात किंवा ऐकतात त्याच्या सर्व संकट प्रसंगी स्वतः रक्षण शंकर करीत असतो. त्याच्या मागील सर्व पापांचा नाश होतो. तो जेथे जेथे जातील तेथे तेथे त्यांना विजय मिळतो. त्यांची सतत सुख समृद्धी वाढते, धनसंपदा वाढते. जे प्रदोष व्रत करतात त्यांना मग मृत्यूचेही भय राहत नाही. ज्याच्या घरी शिवलीला अमृत हा ग्रंथ असतो, जो ही कथा ऐकतो, वाचतो, कोणाला शेअर करतो, त्याच्या पाठीशी सदैव शंकर उभा असतो आणि शेवटी त्याला शिवचरणापाशी जागा मिळते. ही कथा म्हणजे अशी चांगल्या आंब्याचा वृक्षाल वृक्ष आहे, पाडास आंबे आहेत. ज्यांना मुखरोग झालेला आहे त्यांनाच ही पावन कथा आवडणार नाहीत. ज्यांना हे आंबे खूप गोड लागतील त्यांना मोक्षदायी अशा शिवचरणावर त्यांचे मस्तिष्क राहील आणि सर्वांनी या गोड आंब्याचा मनापासून रसस्वाद घ्यावा अशी ही शनी प्रदोषची व्रतकथा होती. तर ती तुम्हाला मी सांगितली. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला शनी प्रदोष व्रताची कथा आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या गावाची कमेंट्स करायला विसरू नका. जय श्री महाकाल तरी करा. आज शनी प्रदोष आहे तर आपण 12 ज्योतिर्लिंगांचे नामस्मरण करूया. श्री सौराष्ट्र सोमनाथंच श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैनियं महाकाल ओंकार ममलेश्वर परल्यां वैद्यनाथंच डाकिनीयं भीमशंकरं सेतुबंधे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वरं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयशते. नमः पार्वती पते हर हर महादेव शंभू. तर आज धनत्रयोदशीला 13 दिवे नक्की लावा. 13 ठिकाणी ठेवा, नाहीतर एका ताटामध्ये 13 दिवे घेऊन तुम्ही जिथं धनत्रयोदशीचे पाठ मांडला असेल तिथं पण एक साथमध्ये 13 दिव्यांची अशी आरास या ताटात 13 दिवे घेऊन माता लक्ष्मीची बी आरती केली तरी पण चालेल. त्यामध्ये एक एक लोंग, थोडी हळद, तांदूळ टाका. याच्याने लक्ष्मीची प्राप्ती स्थिर राहील आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावर आपल्यावर कृपा राहील. कुबेर मंत्र जर वेळ असेल तर 108 वेळा बोला, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा थोडा तरी तो मंत्र बोला. धन्वंतरी हे पाचवे रत्न, 14 रत्न ज्यावेळी समुद्र मंथनामधून निघाले होते तर धन्वंतरी देवताचे पण आज पूजनाला महत्त्व आहे. ओम धन्वंतरी नमः या मंत्राचा किमान 21 वेळा तरी जप करावा. कुबेर लक्ष्मीचा नावाचा 21 वेळा जप करावा. त्याशिवाय आज यमदीपदानसुद्धा आपल्याला करायचं आहे. तर आपल्या घराच्या दरवाजाच्या बाहेर गव्हाच्या पीठमध्ये थोडं हळद घालून तो दिवा चांगला मोठा करावा आणि यमदेवताला प्रार्थना करावी की आमच्या संपूर्ण परिवाराला दीर्घायुष्याची प्राप्ती असो आणि कधीच कोणी अकस्मात मृत्यू न येवो अशी यमदेवतेला प्रार्थना करावी आणि यमदीपदान करावे. नंतर हातपाय धुवून मग घरात प्रवेश करावा. अशा प्रकारे आज भरपूर सेवा आहेत, सर्वांना भरपूर कामं आहेत, तरी पण 13 दिवे लावायचेच आहे. ईशान्य कोपऱ्याला एक कुबेरजीच्या नावाचा दिवा लावायचा, जिथे कुबेरजीचे स्थान आहे ईशान्य कोणाला हा दिवा लावायचा आहे. भगवान शिवाच्या नावाचा एक दिवा लावायचा आहे, कुबेर देवताच्या नावाचा दिवा लावायचा आहे, गणेश लक्ष्मीच्या नावाचा दिवा लावायचा आहे. कमीत कमी 5 दिवे तरी लावा. 3 धान्य, 5 धान्य, सप्तधान्य तरी पूजा. नाही तर तुम्ही मीठ, पिवळ्या कवड्या, झाडू, गूळ, धने, हळकुंड असे आणून तुम्ही पूजून ते लॉकरमध्ये ठेवू शकता. चांदीचा एक सिक्का आणू शकता, त्याचे बी पूजन करून लॉकरमध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे पूजा करायची की सर्वांना भरपूर कामं आहेत, तरी पण सर्वांना दिवाळीच्या, धनत्रयोदशीच्या, नरक चतुर्दशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माता लक्ष्मी तुमच्या माझ्या सर्वांवर प्रसन्न राहो. धन धान्य यश कीर्ती मान सन्मान भरभराटी राहो. व्यापारात दिन दुगनी रात चौगनी तरक्की करो. मुलं खूप प्रगती करो आणि पुढे जावो. सर्वांच्या मनातल्या इच्छा कुबेर, लक्ष्मी, गणेशजी, सरस्वती आपल्या पूर्ण करो अशी मी कुबेराच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओचा समाप्ती करते. जय कुबेर देवता. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी देहि देहि दापय स्वाहा.